जबाबदारी अधोरेखित करणारी आठवण देखील करत आहे. गोव्यात सुरू असलेल्या FIDE बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत भारताच्या ग्रँडमास्टर अर्जुन एरिगैसीनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. पाचव्या फेरीतील दुसऱ्या सामन्यात अर्जुननं दोन वेळेचा विश्वचषक विजेता असलेल्या लेव्हॉनचा काळ्या मोहऱ्यांनी पराभव करून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. असा टप्पा गाठणारा अर्जुन हा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. दरम्यान अर्जुनसोबत पाचव्या फेरीत पोहोचलेला दुसरा भारतीय ग्रँडमास्टर पेंटाला हरिकृष्णनही जोसेचा दुसरा सामना बरोबरीत संपवला. पहिल्या सामन्यातही निकाल लागला नव्हता, त्यामुळे आता ही जोडी ट्रायब्रेकमध्ये उतरून पुढचा विजेता ठरवणार आहे. पहिल्या सामन्यात अर्जुननं अरोनियनला जोरदार टक्कर दिली होती. अरोनियननं पांढऱ्या मोहऱ्यांनी खेळी करत बचाव करत सामना बरोबरीत आणला होता, पण दुसऱ्या सामन्यात मात्र त्याचा बचाव फसला आणि अर्जुननं अचूक खेळी करत निर्णायक विजय मिळवला. दरम्यान 16 जणांच्या फेरीतील 8पैकी 6 सामन्यात निकाल लागला नाही, त्यामुळे या लढतीचेही निकाल आता टाय ब्रेकमध्ये निश्चित होणार आहेत. ग्रेटर नॉयडाच्या शहीद विजयसिंह पथिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आजपासून वर्ल्ड बॉक्सिंग फायनल कप स्पर्धेची सुरुवात होत आहे. या स्पर्धेत 18 देशातील 130 मुष्टियोद्धे सहभागी होणार आहेत. भारत सर्व 20 वजनी गटांमध्ये उतरणार असून मीनाक्षी, निखत झरीन, जॅस्मिन आणि स्वीटी बोरा यांच्यासारख्या विश्वविजेत्यांचाही समावेश भारतीय संघात आहे. लवलीना बोरगोहीन जखमी असल्यानं स्वीटी बोरा यंदा पहिल्यांदाच या स्पर्धेत सहभाग घेत आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डनवर सुरू असलेल्या मालिकेतल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात काल दुसऱ्या दिवस अखेर दक्षिण आफ्रिकेच्या दुसऱ्या डावात 7 बाद 93 धावा झाल्या होत्या. दुसऱ्या डावातही भारतीय गोलंदाजांनी आफ्रिकाची फलंदाजी सातत्यपूर्ण माऱ्यानं खिळखिळ केली. या डावात रवींद्र जडेजाने 4 गडी, कुलदीप यादवने 2 तर अक्षर पटेलनं 1 गडी टिपला. त्याआधी पहिल्या डावात भारतानं 189 धावा केल्या तर दक्षिण आफ्रिकेवर 30 धावांची आघाडी घेतली. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.